हत्ती हे आत्मविश्वास, स्थैर्य, दीर्घ आयुष्य, शक्तिवर्धक असे हे प्रतीक असणारे हत्ती म्हणजेच गजंतलक्ष्मी ही कुठे असावी, ते कसे असावेत याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार, मी स्वाती आपलं Swami Charan यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गजंतलक्ष्मी ही आपल्या देवघरामध्ये का असावी, त्याचे काय फायदे आहेत, ती कुठल्या दिशेला ठेवावी, गजंतलक्ष्मी घरी आणताना कुठल्या नियमांचं पालन करावं, त्या गजंतलक्ष्मी ही कशी असावी याबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघतोय. तर बघा, गजंतलक्ष्मी म्हणजेच हे लक्ष्मी मातेचं वाहन आहे. जसं श्रीयंत्र हे लक्ष्मी मातेचं आसन आहे, तसंच गजंतलक्ष्मी हे लक्ष्मी मातेचं वाहन आहे. तर हे गजंतलक्ष्मी आपल्या देवघरामध्ये नक्की असावी. बघा, आपण जेव्हा एखाद्याच्या घरी जातो तेव्हा ते मुख्य दरवाजाच्या एंट्रन्समध्ये ठेवतात, कोणी हॉलमध्ये ठेवतं, कोणी किचनमध्ये, कोणी बेडमध्ये किंवा जिथे शोकेसच्या वस्तू ठेवल्या जातात अशा ठिकाणी पण ठेवल्या जातात. तर अशा असंख्य ठिकाणी गजंतलक्ष्मी या शोपीस म्हणून किंवा कोणाची आवड म्हणून तर वेगळ्या वेगळ्या कारणांसाठी लोक हे ठेवतात. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण गजंतलक्ष्मी आपल्या देवाऱ्यामध्ये का ठेवायचे, त्याचं काय महत्त्व आहे आणि त्या कोणत्या कशा आणायचेत, तर याबद्दलचीच माहिती आपण आज व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता गजंतलक्ष्मी आपल्याला वेगळ्या वेगळ्या धातूमध्ये मिळतात, म्हणजे चांदीमध्ये, अगदी सोन्यामध्ये किंवा पितळेमध्ये, चिनी मातीच्या, मातीच्या किंवा पंचधातूच्या अशा वेगळ्या वेगळ्या आपल्याला मिळतात. पण आपल्याला या पितळेच्याच गजंतलक्ष्मी आणायचे आहेत, कारण बघा कुठलीही मूर्ती ही आपण भरीव आणतो आणि आता सोन्याची किंवा चांदीची अशी भरीव मूर्ती आणणं शक्य नाही आहे आपल्यासारख्या सामान्य माणसांना. तर आपण देवाऱ्यामध्ये जे देव पूजतो ते शक्यतो पितळेचे देव आपण पूजतो, त्याच्यामुळे आपण देवाऱ्यामध्ये ठेवण्यासाठी जी गजंतलक्ष्मी आणणार तर ती पितळेची आणायची आहे, ती भरीव आणायची आहे, म्हणजे आतून पोकळ नको. आता बघा ही खूप जड आहे, तर तर बघा आपल्याला अशा दोन गजंतलक्ष्मी आणायचे आहेत, कारण आपण जेव्हा आपण गजंतलक्ष्मी आणतो तर त्यांची अशी आपल्याला जोडी आणायची आहे. आता आणताना आपल्याला त्यांचा उजवा पाय पुढे असेल अशा पद्धतीने आणायचे आणि डावा पाय मागे. आता मागचा पण उजवा पाय हा पुढे आणि डावा पाय मागे अशा पद्धतीने आपल्याला आणायचे. अशा या स्थिर उभ्या राहिलेल्या लक्ष गजंतलक्ष्मी आपल्याला आणायच्या नाही आहेत, तर त्या चालतायत अशा पद्धतीच्या आणायच्या आहेत. आणि सोंड ही त्यांची वरच्या दिशेला आहे, म्हणजे त्या भरभरून आशीर्वाद देत आहेत आणि आपल्या घरामध्ये सुख, ऐश्वर याचं प्रतीक या गजंतलक्ष्मी आहेत. त्याच्यामुळे सोंड वरच्या दिशेला असणारे त्यांचे दोन सुळे दात, डोळे हे सगळं व्यवस्थित दिसतंय अशा पद्धतीच्याच आपल्याला गजंतलक्ष्मी आणायचे आहेत. आता बघा याच्यावरती शुभचिन्ह आहेत, तर अशी ही शुभचिन्ह असणारे गजंतलक्ष्मी आपल्याला घेऊन यायचेत.
या पोकळ आणू नका, या भरीव आणा. आता ही एकच पण खूप जड आहे, तर अशा आपल्याला दोन गजंतलक्ष्मी आणायचेत. आता आपण या कधी आणायच्या बघा, कुठल्याही मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला किंवा नवरात्रमध्ये, दिवाळीमध्ये, अशा कुठल्याही शुभ तिथीला किंवा ज्या लक्ष्मी मातेला समर्पित दिवस आहेत त्या दिवशी तुम्ही गजंतलक्ष्मी विकत आणू शकता. आणि त्या दिवशी जर शक्य नाही झालं तर कुठल्याही दिवशी तुम्ही त्या आणा. पण आणल्यावर आपल्याला एखाद्या शुभ दिवस किंवा चांगला दिवस बघूनच आपल्याला त्यांची स्थापना करायची आहे. म्हणजे आता दिवाळी येते तर तुम्ही दिवाळीमध्ये धनत्रयोदशीला, लक्ष्मीपूजनच्या दिवशी किंवा मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा अशा दिवशी आपल्याला त्यांची देव्हाऱ्यामध्ये स्थापना करायची आहे. तर आता या गजंतलक्ष्मी तुम्ही घरी घेऊन आलं की त्या स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि आपल्याला त्या देवासमोर ठेवायचेत. आपल्याला त्यांच्यावर अभिषेक करायचा आहे तर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून घ्यायचा, आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं, बसायला आसन घ्यायचं, एका पाटावर एक स्वच्छ कापड अंथरायचं, त्याच्यावर आपल्याला तामण ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला अकरा वेळाला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा, परत अकरा वेळा पंचामृताने अभिषेक करायचा आणि परत अकरा वेळा आपल्याला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. आता तुम्ही या दोन्ही पण गजंतलक्ष्मी सोबत ठेवू शकता, अगदी शेजारी शेजारी ठेवले तरी चालेल आणि दोन्हींवर एक सोबत आपण अभिषेक केला तरी चालेल. नंतर त्या स्वच्छ पुसून घ्यायचे. बघा, आपण कुठली पण देवांची मूर्ती आणतो तर तेव्हा ती फक्त मूर्ती असते आणि जेव्हा आपण असा अभिषेक करतो, मंत्रस्तोत्र म्हणतो, तेव्हा त्या मूर्तीमध्ये हे प्राण येतात, त्या मूर्तीमध्ये दैवत्व येतं. तर त्याच्यामुळे आपल्याला अशा या मूर्ती आता एका स्वच्छ प्लेटमध्ये किंवा तामणामध्ये त्या ठेवायच्या आणि त्यांचं सोंडेची बाजू आपल्याकडे येईल अशा पद्धतीने ठेवायच्या आणि आपल्याला त्याच्यावरती श्रीसूक्त म्हणत म्हणत कुंकुमार्चन करायचं आहे. अगदी एक वेळा किंवा पाच वेळा, अकरा वेळा, तुम्हाला जेवढ्या वेळाला शक्य होईल तेवढ्या वेळाला आपल्याला असं हे श्रीसूक्त म्हणत कुंकुमार्चन करायचं आहे. आणि ही सेवा तुम्ही दररोज जरी शक्य नाही झालं तरी ज्या माता लक्ष्मीला समर्पित तिथी आहेत त्या दिवशी तुम्ही असं हे कुंकुमार्चन नक्की करा गजंत लक्ष्मीवर. तर या तीन बोटांनी आपल्याला अर्चन करायचं आहे. आता अर्चन करताना एक ओवी झाली की नमो नमः म्हणायचं, परत कुंकू घ्यायचं, दुसरी ओवी म्हणायची, नमो नमः म्हणायचं. अशा पद्धतीने आपल्याला श्रीसूक्त म्हणायचं आहे. फलश्रुती म्हणताना हात जोडायचेत. आता असं हे कुंकुमार्चन करून झालं की मग परत गजंत लक्ष्मीवरचं कुंकू सगळं काढून घ्यायचं आणि मग आपल्याला आपल्या त्या देवाऱ्यामध्ये ठेवायचे. गजंत लक्ष्मी देवाऱ्यामध्ये ठेवताना त्या आपल्याला त्यांचं तोंड हे आपल्याकडे येईल अशा पद्धतीने ठेवायचे. माझा देवारा असाच आहे आणि या गजंत लक्ष्मी देवाऱ्यात आपण अशा ठेवणार आहोत जेणेकरून त्यांची पाठ ही देवाकडे येईल आणि चेहरा हा आपल्याकडे येईल अशा पद्धतीने.
दोन बाजूला दोन देवाऱ्यामध्ये अशा आपल्याला या ठेवायचेत, जशा मी दाखवल्या थोड्याशा तिरक्या ठेवायच्या आणि मग आपल्याला त्यांना छान हळद कुंकू अक्षदा व्हायचेत, फुल अर्पण करायचं आणि दिव्याने छान ओवाळून घ्यायचं आहे. आता दररोज आपण जशी देवांची पूजा करतो तशीच आपल्याला यांची पण पूजा करायची आहे. या गजंतलक्ष्मी हे लक्ष्मी मातेचं वाहन आहे, त्याच्यामुळे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये ही गजंतलक्ष्मी असायला हवी, कारण हे स्थैर्याचं बलाढ्यतेचं प्रतीक आहेत. हत्ती हे खूप धैर्यवान आणि शूर मानले जातात. बघा, आपल्यावर कुठलंही संकट आलं किंवा आपल्या घरावर कुठलंही संकट आलं तर त्यांच्याशी लढण्याची ताकद ही आपल्याला मिळत असते आणि आपल्या घरामधली नकारात्मक ऊर्जा ही याच्याने नष्ट होते, आपल्याला आर्थिक स्थैर्य मिळायला मदत होते. तर असे हे गजंतलक्ष्मी जे मी सांगितले त्याच पद्धतीचे आपल्याला आणायचे आहेत. खाली सोंड असणारे किंवा चारही पाय स्थिर असणारे, स्थिर उभे असलेले गजंतलक्ष्मी आपल्याला आणायचे नाही आहेत. आतून पोकळ असणारे गजंतलक्ष्मी आपल्याला आणायचे नाही आहेत. तर ही आपल्याला एक काळजी घ्यायची आहे. अशी गजंतलक्ष्मी ठेवल्याने आपल्या घरावर जरी कुठलं संकट आलं किंवा आपल्यावर कुठलीही वाईट वेळ आली तर आपल्याला स्थैर्याने त्या गोष्टीशी सामना करण्याचं बळ मिळतं. तर आपण अगदी शांततेने त्या गोष्टीचा सामना करतो किंवा त्याच्यातून मार्ग काढतो. तर त्यामुळे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असं हे गजंतलक्ष्मी असली पाहिजे. आणि बघा, ही वजनावर मिळते, म्हणजे ज जेवढी तुम्ही छोटी मोठी घ्याल तशी ती मिळून जाते. तर त्याचं वजन जे भरेल अगदी सात आठशे रुपयामध्ये की ही गजंतलक्ष्मी आपल्याला मिळते आणि थोडी छोटी घेतली तर आणखीन कमी किमतीमध्ये मिळते. पण अशी ही गजंतलक्ष्मी तुम्ही चांदीची किंवा पितळेची घेऊ शकता. तर आता आपल्याला भरीव घ्यायची आहे, त्याच्यामुळे चांदी ही खूप महाग आहे, तर तुम्ही अगदी पितळेची घ्या आणि तिची छान देवाऱ्यामध्ये आपण दररोज पूजा करायची आहे. पण अशी ही गजंतलक्ष्मी आपल्या प्रत्येकाच्या देवाऱ्यामध्ये असली पाहिजे. तर गजंतलक्ष्मीचे काय नियम आहेत, ती देवाऱ्यामध्ये कशी स्थापित करायची, कुठल्या दिवशी आणायची, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिली. तर ही छोटीशी माहिती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झालेली सेवा मी माता लक्ष्मीच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.